Audio Jungle. Audio Jungle.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुका दर्शन सोहळ्याने बदनापूर नगरी दुमदुमली. अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांचा भव्य पादुका दर्शन सोहळा दिनांक 11 नोव्हेंबर रोजी बदनापूर नगरीतील कृषी विज्ञान केंद्रासमोर, सिद्धिविनायक गणपती मंदिरासमोर, नवीन बस स्थानक जवळील भव्य मैदानावर अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडला. सुरुवातीला बदनापूर नगरीतून आकर्षक ढोल ताशांच्या गजरात कलशधारी महिला, ध्वजाधारी महिला व पुरुष, गुढी पकडलेल्या महिला, लेझिम पथक, वेगवेगळे कला पथक, बँड पथक, वारकरी मंडळी, स्वामीजीच्या सिद्ध पादुका आकर्षण अशा रथातून शोभायात्रा मिरवणूक वाजत गाजत कार्यक्रमस्थळी पोहोचले. त्यानंतर लगेच आरती होऊन लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या सामाजिक कार्यक्रमाअंतर्गत 43 गरीब व गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले व लगेच सिद्ध पादुकाचे सामूहिक गुरुपूजन करण्यात आले. नाणीजधाम येथून आलेल्या प्रवचनकार विद्याताई परब यांनी समस्त भाविकांना अनेक उदाहरणे देऊन आजच्या व कलियुगात सुद्धा नामस्मरण किती उपयोगी आहे, अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार यांचे आचरण केल्यास आपण जीवनात सुखशांती समाधान प्राप्त करू शकतो याबद्दल प्रबोधन केले. तसेच रामानंदाचार्यजी यांचे महागुरुपूजन सोहळ्यास हजारो भाविकांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर महाआरती होऊन उपासक दीक्षा कार्यक्रम करण्यात आला. यामध्ये हजारो युवक युवतींनी उपासक दीक्षा घेतली. या कार्यक्रमाला बदनापूर विधानसभा मतदारसंघ आमदार नारायणभाऊ कुचे साहेब, माजी आमदार कैलास गोरंट्याल, विलास जराड, नगराध्यक्ष सय्यद मुजमिल, उपनगर अध्यक्ष प्रोटोकॉल सेक्रेटरी सुभाष जोजारे साहेब, मराठवाडा सहपीठ प्रमुख विजय देशपांडे साहेब, जालना जिल्हा निरीक्षक दत्त घरत साहेब, जिल्हाध्यक्ष नवनाथ पवार असे अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सांगता पुष्पवृष्टी व फटाक्यांच्या आतिषबाजीने करण्यात आली. सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सर्व उत्सव सेवा समिती, जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.